नमस्कार, मुंबई तकच्या सातच्या बातम्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कालच बरोबर चोवीस तासांपूर्वी आम्ही तुम्हाला एक अत्यंत महत्वाची माहिती दिलेली होती, ती म्हणजे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची काल मुंबईतल्या ट्रायडंट या बीकेसीतल्या हॉटेलमध्ये एक बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये स्वतः पक्षप्रमुख uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षातले वरिष्ठ नेते हे उपस्थित होते आणि साधारणतः एकशे पंधरा ते एकशे पंचवीस जागांचा आढावा जो आहे तो या बैठकीत घेण्यात आला आणि त्याच्यावर ही चर्चा सुरू झालेली होती की महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा जास्त जागांवर दावा हा शिवसेना ठाकरे गटाकडनं केला जाणार का. एकीकडे या सगळ्या संदर्भातले चर्चा ही सुरू असताना दुसरीकडे विधान परिषद निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसची मतं ही फुटलेली आहेत आणि त्यातलाच एक आमदार जो मुंबईतला असल्याचं सुद्धा बोललं जात आहे, ज्यांच्यावर खरं तर निकाल लागण्यापूर्वी संशयाची सुई होती, ते म्हणजे मुंबईतले वांद्रे पूर्वचे आमदार, काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी. आता झिशान सिद्दीकी हा अर्था हे अर्थातच सध्या तरी महाविकास आघाडीचा भाग आहे. त्यांचे वडील बाबा सिद्दीकी हे जरी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेलेले असले तरी सुद्धा झिशान सिद्दीकी यांनी काही अजून काँग्रेसमधनं आपला राजीनामा दिलेला नाहीये. ते अजूनही सांगतायत की मी काँग्रेस सोबतच आहे. आता काँग्रेस नेमकी कुठल्या आमदारांवर कारवाई करणार आणि ती कारवाई कुठल्या स्वरूपाची असणार याची कुठलीही स्पष्टता ही सध्या तरी नाहीये. जर आत्ताचं चित्र हेच कायम राहिलं, झिशान सिद्दीकी हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा महाविकास आघाडी सोबतच राहिले, तर अशा परिस्थितीमध्ये वांद्रे पूर्व ज्या मतदारसंघामध्ये मातोश्री सुद्धा येतं, जे शिवसेना किंवा आपण म्हणू शकतो uddhav thackeray यांचं निवासस्थान आहे, त्या मातोश्रीच्या ठिकाणाहून नेमका महाविकास आघाडीचा मग उमेदवार कोण असणार हा प्रश्न यासाठी उपस्थित होतो, कारण की याच जागेवरनं शिवसेना ठाकरे गटाकडनं वरुण सरदेसाई यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे आणि अशी माहिती मिळतेय की वरुण सरदेसाई या जागेवरनं लढण्यासाठी इच्छुक आहेत, ते त्या दृष्टीने तयारीला सुद्धा लागलेले आहेत. मात्र प्रश्न पुन्हा एकदा तोच होतो की ही जागा जी आहे, ही सिटिंग सीट जी आहे ही काँग्रेसकडे आहे. जर झिशान सिद्दीकी हे काँग्रेस सोबत कायम राहिले तर अशा परिस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गट या जागेवर दावा करू शकणार का आणि याच्यामध्ये वरुण सरदेसाई यांच्याच नावाची चर्चा का होतीये याला आणखीन एक वेगळी पार्श्वभूमी आहे, त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. हे सगळे पैलू समजून घेण्यासाठी, यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी मुस्तफा शेख. मुस्तफा, वरुण सरदेसाई यांच्या नावासंदर्भात नेमकी काय काय चर्चा सुरू आहे, काय काय अधिकृतरित्या माहिती आहे, वांद्रे पूर्व या जागेवरनं ते लढण्यासाठी इच्छुक आहेत का, पक्षाची तशी तयारी आहे का आणि तसं जर असेल तर अशी काय समीकरणं ही समोर ठेवली जातील, असं काय खरं तर गणित हे समोर ठेवलं जाईल ज्यावरून काँग्रेसची सिटिंग सीट असताना सुद्धा ठाकरे गट त्याच्यावर दावा करेल?
अनुजा, आपले मुंबई पदवीधर जी निवडणूक आहे ती निवडणुकीची जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कोण लढणार तर त्यामध्ये दोन नावं होती, एक अनिल परब होते आणि दुसरे वरुण सरदेसाई होते. त्यानंतर अनिल परब यांना पदवीधर निवडणुकीची मुंबईची जी आपण म्हणू शकतो नॉमिनेशन उमेदवारी मिळाल्यानंतर अशी चर्चा होती की वरुण सरदेसाई नाराज आहे. आता सध्याच्या स्थितीत वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व ह्या मतदारसंघातून लढणार आहे अशी चर्चा का सुरू झाली, तर त्यांनी आपण म्हणू शकतो की एक छत्री वाटपचा जो प्रोग्राम आहे ते तिथे बांद्रा पूर्व मतदारसंघात घेतलेला आहे आणि त्याचे पिक्चरही त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. कुठे ना कुठे हे एक आपण पाहतोय की जे जे लोक पक्षाकडून ज्यांना ज्यांना आपण म्हणू शकतो की हरिझंडी आहेत, तर ते त्या मतदारसंघातून बुक वाटप किंवा छाटा वाटप किंवा असे जे काही प्रोग्राम्स आहेत हे घेताना दिसत आहेत. तर यातून आपण म्हणू शकतो की एक आपल्याला असं चित्र दिसत आहेत की वरुण सरदेसाई यांना बांद्रा वांद्रे पूर्व इथून उमेदवारी देता येईल. आणि आपण म्हणू शकतो की हे ही खरं आहे की वांद्रे पूर्वची ही जी जागा आहे ती जागा shiv sena ubt साठी खूप जवळची आहे आणि अत्यंत महत्वाची आहे, कारण मातोश्री त्या मतदारसंघात आहेत हे सगळ्यांना माहित आहे. दोन हजार उन्नीस मध्ये आपण म्हणू शकतो की ही जागा जे काही समीकरण बनला होता तेव्हा आपण म्हणू शकतो की तृप्ती सावंत ही निवडणूक विश्वनाथ महाडेश्वर यांच्या विरोधात लढल्यामुळे झिशान सिद्दीकी यांना फायदा झाला होता आणि ते निवडून आले होते. तर कुठे ना कुठे पाच पाच वर्षामध्ये आपण म्हणू शकतो की ही चर्चा होतीच की एकदा काँग्रेसला ही जागा मिळालेली आहे, आता महाविकास आघाडी झाल्यानंतर ही जागा काही काँग्रेसला परत मिळणार नाही. आणि आपण म्हणू शकतो की जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत होती तेव्हा पण दोन हजार आपण म्हणू शकतो की वीस एकवीस मध्ये जेव्हा कोविड होता किंवा बाकीचा काळ होता त्यामध्येही झिशान सिद्दीकी सतत अनिल परब यांच्या विरोधात तक्रार करून आलेले आहेत की तिथे जे काही प्रोग्राम असायचे बांद्रा ईस्ट मध्ये तिथे ज्या लोकल आमदारला जे प्रोटोकॉल प्रमाणे आपल्याला बोलवावं लागतो ते ते बोलवायचे नाही, अशी काही त्यांच्या मध्ये लढत जी आहे तेही आपण म्हणू शकतो की राहिलेली आहे. आणि आता कुठे ना कुठे याच्यावर शिक्कामोर्तब झालेली आहे म्हणजे विधान परिषदेचे चुनाव. तर विधान परिषदेचे चुनाव झाले कारण मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि आणि मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर ते निवडून यायला पाहिजे अशी एक शर्त होती आणि दुसरं जयंत पाटील यांना पण सपोर्ट करायचा होता. तर काँग्रेसचे आमदारांनी जे पॅटर्न मध्ये वोट केलाय त्यातून दिसून येते की सहा जणां आमदारांचं काही ते एक लिस्ट आहे, त्या लिस्टमध्ये नाव आहे आणि ते कसं आयडेंटिफाय केलंय ते एक पुढचा भाग आहे. पण कुठे ना कुठे या लिस्टमध्ये झिशान सिद्दीकी यांचं नाव आपण म्हणू शकतो कशा रीत्या टाकण्यात येते, तर त्यांचे जे वडील आहेत बाबा सिद्दीकी ते आता N C P Ajit Pawar सोबत आलेले आहेत आणि कुठे ना कुठे ajit pawar यांना दोन ते तीन काँग्रेसचे मतं मिळाले त्यांचे उमेदवारांना विजय करण्यासाठी, हेही खरी परिस्थिती आहे. तर या यावरनं आपल्याला असं एक पार्श्वभूमी निर्माण होताना दिसतंय की वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व इथून निवडणूक लढतील आणि झिशान सिद्दीकीला काँग्रेस तिकीट देणार नाही. खरं पुढे काय होणार हे आपल्या सगळ्यांना समोर एक प्रश्न आहे. अनुजा.
पण मुस्तफा, जर इथली म्हणजे या मतदारसंघाचं आपण डेमोग्राफिक समजून घेतले तर कशा पद्धतीने आहेत? कारण की गेल्या वेळेला सुद्धा इथे शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशीच लढत झालेली होती. विश्वनाथ महाडेश्वर लढलेले होते शिवसेना, जी अविभाजित शिवसेना होती त्यांच्याकडनं, पण आता महाडेश्वर हे नाही आहेत, त्यामुळे इकडे अर्थातच नवीन उमेदवार हा ठाकरे गटाला शोधावा लागेल. मात्र सिटिंग सीट हा फॉर्म्युला आपण पाहिलेला होता की जो लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा ज्याच्यावरनं प्रत्येक पक्ष दावा करत होता की सिटिंग सीट ज्याची आहे त्याच्याकडेच ती कायम राहणार. आत्ताच्या घडीला परिस्थिती अशी आहे, तुम्ही सुद्धा त्याच्यावर बऱ्यापैकी उजेड टाकलेला आहे की झिशान सिद्दीकी जरी काँग्रेससोबत असले तरी आता जर त्यांच्यावर कारवाई झाली, जर अर्थात कारवाई झाली तर मग ठाकरे गटासाठी ही वाट सोपी असू शकते. जर नाही झाली, झिशान सिद्दीकी यांच्यावर काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचा विश्वास हा कायम राहिला, ते स्वतःही सांगतायत की मी काँग्रेससोबत कायम आहे, अशा परिस्थितीमध्ये सिटिंग सीट या नावाखाली झिशान सिद्दीकी त्या जागेवर दावा करू शकतात, पण ठाकरे गट त्याच्यामध्ये आक्षेप घेऊ शकतं. त्यामुळे काय होईल हे आपल्याला बघायला हवं. पण जसं मी उल्लेख केलेला होता तो म्हणजे की दोन हजार एकोणीसला इथनं झिशान सिद्दीकी हे निवडून आलेले होते. मातोश्रीच्या मातोश्री म्हणजे मातोश्री जिथे आहे त्या विधानसभेच्या मतदारसंघातनं शिवसेनाच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला. हे कशामुळे शक्य झालेलं आहे आणि तिथले डेमोग्राफिक्स हे नेमके कशा पद्धतीने आहेत, कुठल्या मतदारांचं प्रमाण हे तिकडे सगळ्यात जास्त आहे?
बरोबर आहे अनुजा, आपण म्हणू शकतो की बांद्रा ईस्ट जर आपण मतदारसंघ बघितलं तर त्यात आपण म्हणू शकतो की वांद्रे जे स्टेशन पूर्वचा जो परिसर आहे त्यामध्ये मुस्लिम बहुमूल्य इलाका आहे, बेहरामबाग आणि ते जे स्लम एरिया, आणि तिथून आपण म्हणू शकतो की एक नगरसेवक पण निवडून आले होते शिव शिवसेना युबीटीचे, आता सात वर्ष झाले. तर कुठे ना कुठे त्या मुस्लिम एरियामध्ये किंवा त्या बेहरामपाडा जे एरिया आहे त्यामध्ये इन शिवसेना युबीटीचा प्रेझेन्स आहे हे खरं आहे. त्याला जोडून आपण म्हणू शकतो की जे काही भाग आहे आणि वांद्रे पूर्वमध्ये खूप डेव्हलपमेंट झालेलं आहे, रेसिडेन्शियल एक खूप चांगला मुंबईचा रेसिडेन्शियल एरिया झाल्यामुळे तर तिथे वेगवेगळ्या समाजाचे आणि वेगवेगळ्या आपण म्हणू शकतो की lower middle class, middle class, upper middle class आणि आपण म्हणू शकतो की हाय सोसायटी अशा वेगवेगळ्या जे क्राऊड आहेत ते तिथे दिसत आहेत. हायवेच्या परिसरात आपण म्हणू शकतो की वेगवेगळ्या समाजाचे कर्नाटक असू द्या, बाकीचे समाजाचे जे लोक आहेत त्यांचं समीकरण तिथे आहे. गुजराती मारवाडी प्रेझेन्स जे आहेत ते तिथे आहे. पण कुठे ना कुठे चित्र असं आहे की वांद्रेमध्ये, मुंबईमध्ये शिवसेनेचा शिवसेना युबीटीचा जो प्रेझेन्स आहे तो घट्ट आहे आणि इथून लोकसभा उमेदवार महाविकास आघाडीचा जिंकून आलेला आहे. तर हे सगळं जर समीकरण बघितलं तर चित्र असं दिसतंय की जर एमव्हीएने एक उमेदवार दिला आणि तो उमेदवारांना तिन्ही पक्षांनी आपण म्हणू शकतो की सपोर्ट केला आणि कोई बंडखोरी झाली नाही तर त्यांचा उमेदवार जिंकून येऊ शकते, अशी एक सेफ सीट आपण म्हणू शकतो की वांद्रे पूर्वची आपण मानू शकतो. आणि दुसरं एक की अनिल परब तिथून परत विधान परिषदेत आमदार झालेले आहेत आणि अनिल परब यांना विधानसभा लढायची नसते, ते पक्षाचं काम आणि बाकी जे गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या जास्ती जास्त रुची असते, त्यामुळे त्यांनी मागून घेतली होती ती पदवीधरची सीट. अनिल परबांचेच उमेदवार दोन हजार उन्नीस मध्ये विश्वनाथ महाडेश्वर होते आणि त्यावेळेचे ते म्हणू शकतो की महापौर होते मुंबईचे, आता कैलासवासी झालेत. तर ते आपण म्हणू शकतो की हे उमेदवार खरं तर अनिल परबांचे होते. तर वरुण सरदेसाई यांना अनिल परब यांचा जर पाठिंबा वांद्रे पूर्वमध्ये मिळाला तर हे सीट जे आहे ते महाविकास आघाडीला जिंकण्यासाठी आपण म्हणू शकतो की सोपं होईल. एक जे मुंबईतली इझी सीट्स असेल त्या सीट्समध्ये वांद्रे पूर्व जे आहेत याचा एक आपण म्हणू शकतो की चित्र असं त्यांच्याकडे दिसून येईल. दुसरं आपण असं म्हणायला पाहिजे की कायदेशीररित्या जशी युती चालते त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर झिशान सिद्दीकी यांना जर काँग्रेस पक्ष तिकीट देत नसेल तरीही ही सीट वर जे पहिला हक्क आहे ते काँग्रेसचा आहे. पण ज्या पद्धतीने आपण नेगोसिएशन महाविकास आघाडीमध्ये पाहिलेलं आहे आणि सांगलीची सीट ज्यांनी सोडली नाही ते वांद्रा पूर्व कोणासाठी सोडतील अशी अशी चित्र नाहीये, म्हणून आपल्याला हे संकेत आहेत की हे सीट कोणा कुठल्याही दोन तीन सीटमध्ये ऍडजस्टमेंट होईल, एक्सचेंज होईल, पण वांद्रे पूर्वची जी सीट आहे ती सीट shiv sena ubt घेणार आहे अशी आपण म्हणू शकतो. जे पास्ट आपला एक्सपिरियन्स आहे लोकसभेच्या निवडणुकीत त्यामधनं आपण सांगतोय की ह्या या पूर्ण वाटचालीमुळे असं दिसतात की वांद्रे पूर्व shiv sena ubt लढणार आहेत, हे एक चित्र आहे. आणि तिथून वरुण सरदेसाई हे एक कॅन्डिडेट असू शकतात, कारण आपण असं म्हणावं लागेल की वरुण सरदेसाई यांचा जे रोल मागच्या पाच वर्षात राहिलेला आहे ते मातोश्रीच्या अगदी जवळचे राहिलेले आहेत आणि ही जी सीट आहे ते ठाकरे एका विश्वासू माणसाला देणार, कारण तशी ती सीट त्यांची एकदम निकटवर्ती आणि जवळची राहिलेली आहे. तर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की एक पर्सनल टच म्हणजे एक चांगला कार्यकर्ता होणे तर आपल्याला त्यांना पाहिजेत, पण त्याला जोडून त्याचा त्याला धरून एक विश्वासू माणूस, एकदम घरचा माणूस जे आहे ते तिथे उमेदवारी दिली जाईल अशी ही परिस्थिती वांद्रे पूर्वशी आपल्याला दिसू शकते की आहे. आणि ह्या सगळ्या एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये वरुण सरदेसाई बसलेला बसताना आता आपला सध्याच्या परिस्थिती आपल्याला दिसतंय. सीट शेअरिंग कशी होईल, कोणाला उमेदवारी दिली जाईल हे नंतरचा भाग. अनुजा,
नक्कीच. आणि सोबतच जर आपण हा वांद्रे पूर्वचा परिसर जर पाहिला अर्थात तर याच्यामध्ये डेमोग्राफिक्स आपण म्हणत होतो, तर याच्यामध्ये टोटल एकूण मतदारांची संख्या ही दोन लाख अडतीस हजार इतकी आहे, ज्याच्यामध्ये मराठी मतदार हे सत्याऐंशी हजार आहेत आणि त्या खालोखाल सगळ्यात जास्त मतदार कुठले असतील तर ते मुस्लिम समाजातले आहेत. मुस्लिम समाजातले इकडे त्र्याऐंशी हजार इतके मतदार आहेत. त्यामुळे सत्याऐंशी हजार मराठी आणि त्र्याऐंशी हजार मुस्लिम हे कॉम्बिनेशन ज्याच्याबद्दल लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा चर्चा झालेली होती की हा मराठी मुस्लिम फॅक्टर महाविकास आघाडीला कामाला येईल का, तर त्याच्यामध्ये सुद्धा खरं तर दोन बाजू मांडल्या जातात. एक, मुस्लिम मतदारांसंदर्भात बोलायचं झालं तर ते लोकसभा निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे गेले. खास करून मुंबईचा विचार करायचा झाला तर शिवसेना ठाकरे गटासोबत गेले आणि अर्थात काँग्रेस सोबत सुद्धा आहेत हे म्हटलं जातं. ती साथ चांगली महाविकास आघाडीला लाभली हेही म्हटलं जात आहे. मात्र जे मराठी मतदार आहेत त्यांच्याबद्दल अजूनही साशंकता निर्माण केली जाते, कारण भाजपचा सुद्धा दावा आहे की मराठी मतदार हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत राहिलेले आहेत. येणारा आता काळ जो असणार आहे तो अनेक अनेक सणवारांचा असणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम मुंबईमध्ये आयोजित करून जास्तीत जास्त मराठी मतदार हे कसे आपल्याकडे वळवले जातील याचा सुद्धा प्रयत्न प्रत्येक पक्ष करणार आहे. दोन हजार बावीस मध्ये सुद्धा मराठी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी भाजपने मुंबईमध्ये अनेक सणोत्सव सण उत्सवाच्या दरम्यान मराठी मतदारांच्या दृष्टीने काही कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केलेले होते. मराठी वेशभूषा स्पर्धा असेल किंवा मराठी दांडिया असेल असे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले होते. त्याचा त्यांना आता फायदा होतो का? तसंच या आता सण जेव्हा असणार आहेत तेव्हा असे काही वेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात का आणि त्याने मराठी मतदार हा भाजपकडे आणखीन वळतो का, हे सुद्धा आपल्याला बघायला हवं. सो, सो हा जो वांद्रे पूर्वचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये हे मराठी आणि मुस्लिम मतदार फार महत्वाचे ठरणार आहेत आणि त्याच्या खालोखाल मग उत्तर भारतीय असतील ज्यांचं प्रमाण हे चौतीस हजाराच्या घरात आहे आणि तसंच दक्षिण भारतीय आणि गुजराती राजस्थानी या मतदारांचं प्रमाण साधारण चौदा हजाराच्या घरात आहे. त्यामुळे या मराठी आणि मुस्लिम या कॉम्बिनेशनच्या आधारावर शिवसेना ठाकरे गट सुद्धा इथे दावा करू शकतो आणि ज्याच्यासाठी वरुण सरदेसाई यांच्या नावाची चर्चा ही होत आहे. त्या दृष्टीने ठाकरे गटाने तयारी सुद्धा सुरू केलेली आहे असं म्हटलं जात आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मुस्तफा शेख, तुम्ही या सगळ्या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना माहिती दिली त्यासाठी. या संदर्भात आणखीनही जसजशी समोर माहिती येत जाईल त्या दृष्टीने आम्ही तीही तुमच्या समोर ठेवणार आहोत आणि दिवसभरातल्या सुद्धा अशाच सगळ्या महत्वाच्या घडामोडींसंदर्भातलं विश्लेषण तसंच लाईव्ह अपडेट्स तुमच्या समोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. त्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे त्यालाही तुम्ही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.